सांगली येथील तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून. सांगली येथील नवीन वसाहत परिसरामध्ये पूर्ववैमनस्यातून व किरकोळ वादातून अश्विनी कुमार मुळके वय 30 या तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून केल्याची घटना घडली आहे. गणेश हातळगे या प्रकरणात जखमी झाला आहे. गुरुवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास खुनाची घटना घडली आहे. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असून काही संशयितांची नावे पोलिसांना समजली असून संशयितांच्या मागावर पोलीस असल्याचे समजते. मयत अश्विनी कुमार हा त्याच्या घरासमोर थांबलेला असताना याचवेळी संशयित विकी पवार तेथून आपल्या मोटरसायकलवरून निघाला होता. यावेळी अश्विनी कुमार यांनी येथून गाडी जात नाही असे सांगितल्याने विकी पवार याने त्याला याबाबत जाब विचारला. त्यावेळी वादावादी झाल्यानंतर विकी पवार तेथून निघून गेला. काही वेळाने विकी पवार त्याच्या साथीदारांना घेऊन तेथे आला असता संशयितांनी अश्विनी कुमार मुळके याच्यावर तीक्ष्ण हत्याराने जबरदस्त वार करून त्याला गंभीर जखमी केले व त्यासोबत भांडण सोडविण्यासाठी गणेश हातळगे आला असता त्याला देखील मारहाण करण्यात आली. त्यानंतर दोघांनाही सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान अश्विनी कुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. सांगलीतील अश्विनी कुमार मुळके याचा खून झाल्याने खळबळ माजली असून या प्रकरणी विकी पवार, कुणाल पवार, गणेश आयवळे, अमोल कुचिकोरवी, अजय खोत, सुजित चंदनशिवे यांसह काही अनोळखी नावे देखील पोलिसांना निष्पन्न झाली आहेत. खून करून पसार झालेल्या संशयितांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत असे समजते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.